काश्मीर पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा खेड तालुका पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला असून याबाबत खेडचे उपविभागीय अधिकारी अनिल दौंडे व तहसीलदार प्रशांत बेडसे यांना लेखी निवेदन देण्यात आले. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दिनांक वीस एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार करून भ्याड हल्ला केला. हा हल्ला पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ला असून मानवतेला काळिंबा फासणारा आहे. या भ्याड हल्ल्यामध्ये अनेक निरपराध भारतीय पर्यटक नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले. ही घटना निंदनीय असून देशातील दहशतवाद रोखणे व अशा प्रवृत्तींना ठेचून काढणे आवश्यक आहे. या घटनेचा खेड तालुका पत्रकार संघाने जाहीर निषेध केला असून दहशतवाद्यांवर व त्यांना पोसणाऱ्यांवर शासनाने कठोर कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी खेड तालुका मातृसंस्थेचे अध्यक्ष संजय शेटे, कार्याध्यक्ष रोहिदास गाडगे, सचिव किरण खुडे, माजी अध्यक्ष सुनील थिगळे, बाळासाहेब सांडभोर, महेंद्र शिंदे, राजेंद्र लोथे, नाजिम इनामदार, ॲडव्होकेट निलेश आंधळे, अशोक कडलक, रवी साकोरे व पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते.